विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या मागे लागलेले शुक्ल कष्ट काही संपण्याचे नाव घेत नसून दोन हजार बावीस मध्ये झालेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत कारखान्यात सत्ता परिवर्तन झाले व सभासदांनी चेअरमन अभिजित पाटील व त्यांच्या सहकार्यांच्या हाती कारखान्याची सूत्रे दिली श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे राज्य सहकारी बँकेचे थकित कर्ज व व्याज तसेच या साखर कारखान्याने दोन हजार बावीस ते तेवीसच्या गाळप हंगामात राज्य सहकारी बँकेस दिलेले रक्कम भरली कारणास्तव जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्य सहकारी बँकेचे प्रतिनिधी श्री घनवट यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळ विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती पुणे विद्यमान संचालक मंडळ जामीन मंजूर झाला परंतु विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची थकीत कर्ज त्यावरील व्याज याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरूच होती काल पंचवीस एप्रिल रोजी याबाबत राज्य सहकारी बँकेच्या अपिलावर सुनावणी पार पडली आहे तर आज राज्य सहकारी बँकेच्या प्रतिनिधींनी पोलिसांची मदत घेऊन विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील तीन साखर गोडाऊन सील केले आहेत करमाळ्याच्या सभेत बोलताना आमदार रोहित पवार यांनी याबाबतची माहिती दिली होती तर आता चेअरमन अभिजित पाटील हे करमाळ्यातून थेट विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर दाखल झाले असून त्यांच्याकडे विचारणा केली असता पहा काय म्हणाले अभिजित पाटील इथून बाहेर पडला आपल्या नेतृत्वखाली दोन चांगल्या चांगल्या पद्धतीने मागील दोन वर्षापासून सुरू होत असताना चालू असताना पुन्हा या कारखान्याला काहीतरी अडचणीत येली आहे प्रकार घडतोय काय सांगाल अक्षय या घटनेमुळं कारण आज इथं येऊन सील करून गेलेले आहेत पंचवीस तारखेला ऑर्डर झाली असं त्यांच्या म्हणलं हो खरं तर काय झालं की विठ्ठल कारखाना अडचणीत होता सभासदांनी मतदान रुपये आशीर्वजांनी उघडून दिलं आणि कारखाना चालू झाला पहिल्या वर्षी सात लाख सव्वीस हजार गाळप केलं यावर्षी देखील अकरा लाख दहा लाख के एक्क्याऐंशी हजार गाळप केलं दहा लाख पंच्याऐंशी हजार पोती साखर बाहेर पडली तर जो चार कोटीच्या आसपास तीन कोटी अष्ट्याहत्तर लाख युनिट आपण लाईट एक्सपोर्ट केली डिस्लरी सुरू आहे अजून मो बगॅज आहे आणि अशा स्थितीमध्ये जप्तीची कारवाई गेली चार महिने सुरू आहे आणि दोन हजार एकवीसमध्ये खरी सरपेशी सुरू झाली त्याच्यावर कारखाना बंद होता आम्ही आलो निवडून मग त्यांना गेल्या दोन वर्षात पस्तीस कोटी रुपये आम्ही बँकेच्या भरलेत आत्ता स्टेच्या ऑर्डर होती बँकेने कोर्टानं ऑर्डर केली होती त्या कोर्टाच्या ऑर्डरनुसार स्थगिती होती पण काल पंचवीस तारखेला काल कोर्टा पुढं होतो आणि कारखाना चालू होता इतके दिवस म्हणून आम्ही बँकेला स्थगिती मागत होतो कोर्टाला स्थगिती मागत होतो की जप्त होऊ नये कारखाना सुरू आहे परंतु काल बँकेने तिथं म्हणणं मांडलं की आता कारखाना बंद झाला आहे आणि त्या ठिकाणी ऊस गाळप संपलं आहे गाळत हंगाम संपला आहे त्यामुळं काल कोर्टाने स्थगिती उठवली आणि स्थगिती उठवल्यानंतर आम्हाला असं आणि बँक कोर्टाने देखील सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा पण बँकेने डायरेक्ट येऊन आम्ही आत्ता पवारसाहेबांच्या सभेत होतो आणि इथं मात्र ही कारवाई गेली आहे त्यामुळे आता चिंतेची बाजू अशी आहे की गाडोंमध्ये साखर आहे आणि काही शेतकऱ्यांची बिलं देणं बाकी आहे त्यामुळं त्वरित निर्णय घेऊन बँकेशी आम्ही संपर्क साधतोय वरिष्ठांशी संपर्क साधतोय पवारसाहेबांशी बोललो आहे आता सहकार मंत्र्यांशी पण संपर्क केला होता परंतु ते दवाखान्यात असल्यामुळं आता सरकारमधल्या सगळ्यांशीच बोलावं लागणार आहे कारण ते त्याशिवाय होणार नाही असं दिसतं आहे म्हणजे अजितदादांशी असतील फडणवीस असतील मुख्यमंत्री असतील यांच्याशी देखील मी पवारसाहेबांना सांगेन की बोला आणि काहीतरी मार्ग काढून द्या त्याशिवाय कारखाना हा या तालुक्याचा कणा आहे आणि तो वाचला पाहिजे कर्ज दोन हजार एकोणीस पूर्वीचा आणि त्यावरील व्याज यापुठी कारवाई आणि चालू गळित हंगामातली म्हणजे मागील बावीस तेवीसच्या गळित हंगामातली रक्कम भरले नाही असाही त्यात उल्लेख केला होता त्याबद्दल काय आता चारशे तीस कोटी व्याज आता एम सी बँकेचं कर्ज आहे असं बँकेनं कळवलं आहे आम्हाला परंतु हे सगळं कर्ज मी निवडून यायच्या आधीच आहे आता, आता ते व्याज आणि ते मुद्दल खूप वाढलं आहे आता बँकेचं असं म्हणणं आहे पंचवीस टक्के रक्कम भरल्याशिवाय काय तुम्हाला आता आम्ही मदत करू शकत आता शंभर एकशे दहा कोटी रुपये भरली तर कारखाने बिलं शेतकरी कसं हे जे संकट आहेत आता आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आहे मार्ग काय निघतो आहे मार्ग काढून पुढं जाऊ आता अचानक संकट आले आपण देखील आता अचानक प्रश्न विचारत आहे त्यामुळे मला त्यांच्याशी पण ते थोडं चर्चा करावं लागेल दबाव आता ते तर आपल्याला वेगळं काही सांगायची गरज नाही परंतु काय की ही का कारखाना दोन हजार एकवीस पासन ह्या अडचणीत अडचणीत एकोणीसला कर्ज मिळालं त्यानंतर अडचणी ह्या अडचणीचे सामोरे जातच होता परंतु आम्ही त्या ठिकाणी थोडे पैसे भरून बँक काढून क्रशिंग कर करून शेतकऱ्याला दोन रुपये जास्त देता येतील ही भूमिका आमची होती त्यातनं आम्हाला असं वाटत होतं की कारखाना चांगला चालवल्यानंतर हा शेतकऱ्याला इथल्या मदत होती आहे दोन रुपये जास्त मिळते सहानुभूतीपूर्वक विचार करतील परंतु तसा झाला आहे असं वाटत नाही किती गोडाऊन सील केलं जातं सर आत्ता तर तीन सांगितलेत ज्यात चाकर होती ते तीन गोडाऊन आता सील झाले आता बाकीचे अधिकारी बसलेत आता काई -काई ते काय काय सील करतायत काय नाही आता करेक्ट आकडा माहित नाही मला लागभरपुती असतील आता आयडिया नाही मला नक्की ना माहिती घेऊन सांगतो कारण करेक्ट आकडा सांगणं गरजेचं आहे जुन्या संचालक मंडळाने कर्ज आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आम्ही पोलीस स्टेशनला देखील एफ आय आर दिली होती आम्ही कोर्टात देखील दाखल केलं के की हे जुने कर्ज ह्यांनी भ्रष्टाचार केलाय थकवलं म्हणजे काय तर ह्यातले पैसे घरी घेऊन गेलेत त्यामुळं भ्रष्टाचार झालाय तर त्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन त्यांच्याकडनं वसूल व्हावे आणि ते कारखान्यावर पडलेला बोजा कमी करावा अशी आम्ही वारंवार मागणी केली परंतु सरकार त्या बाजूत कुठली कारवाई करत नाही कारण त्यांच्यातले काही लोक सरकारच्या बाजूने असल्यामुळं त्या गोष्टी होतात आठ जवळपास खरंच जसं तुम्ही म्हणला तसं आठ वर्ष नाही दोन हजार बाराच्या च्या पूर्वी नंतर पहिल्यांदाच दहा लाख पेक्षा जास्त गाळप झाले मध्ये थोडं थोडं आणि यावर्षी इतकं वातावरण आनंदी होतं की इतिहासामध्ये आपल्या भागात तीन हजार रुपयेचा भाव विठ्ठल कारखान्यानं दिला शेतकरी खुश होतात अकरा लाख दहा लाख एक्क्याऐंशी हजार म्हणजे अकरा लाखाच्या आसपास गाळप केल्यामुळं शेतकऱ्याला सगळा ऊस वेळेवर किला पैसे मिळत आहेत वेळेवर सगळं चांगलं असताना अचानक हे झाल्यामुळं परंतु मी दुआ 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 पर सर्वा, सर्वा या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझ्या सर्व सभासद बांधवाला विठ्ठल परिवारातील सर्व आमच्या सहकाऱ्यांना या एवढंच आव्हान करतो की काही झालं तरी कारखान्याला काही होऊ देणार नाही वेळ पडली तर स्वतःला घाण ठेवेल परंतु कारखान्याला काही होणार नाही याची आम्ही मात्र नक्की काळजी घेऊ शेतकऱ्यांनी ज्या विश्वासानं मला निवडून दिलं आहे त्या विश्वासाला कुठंही तडा जाऊ देणार नाही भले काहीही मला त्यासाठी किंमत मोजावं लागली तरी मोजील परंतु शेतकऱ्याला मात्र त्या ठिकाणी सभासदाला कुठंही अडचणी देऊ देणार नाही